हे 10 रुपयाला होगे?
हे सगळं 10 रुपयाला फक्त.
अरे वा, मस्त.
याच्यामध्ये हे 240 रुपये डझनची रेट आहे.
ओके.
हे 240 रुपये डझन, 240 रुपये डझन, 240 रुपये डझन, सगळे 240 रुपयाचे. आता 300 रुपये डझनची आयटम आहे.
आणि हे पण चांगले दादा, क्वालिटी पण चांगलं आहे, स्टील एकदम पातळ नाही एकदम.
हा चांगलं आहे, एकदम अशी पातळ नाही आहे. 300 रुपये डझन म्हणजे 25 रुपयाला एक डबा.
अच्छा, 25 रुपयाला एक डबा. हे मस्त आहे ना द्यायला, आणि छान वाटतं एकदम मस्त.
येस, फक्त 25 रुपयाला.
हे पण छान आहे एकदम.
360 रुपये डझन आहे.
वा.
स्टीलची आयटम आहे, कोणाला लागणार पण नाही स्टीलची. हे पीयूडी केलेलं आहे.
आणि देवाला बरं ना आपण नैवेद्य वगैरे ठेवायला.
देवाला नैवेद्य 300 रुपये डझनला पडते, 25 रुपयाला एक पडणार. याच्यात साईजेस भेटेल. हे 30 रुपयाला आहे, हे 40 रुपयाला आहे, हे 50 रुपयाला आहे. याच्यात तुम्हाला हेवी मध्ये ऍपल वाटी आहे, हे 360 रुपये डझन आहे. याच्यात मोठी साईज घेतली तर 35 रुपयाला, 420 रुपये.
ही ऍपल वाटी आहे ना दादा?
येस, ऍपल वाटी 420 रुपये डझन. हे पायनॅपल वाटी आहे, मस्त आयटम आहे.
वाव, हे मस्त युनिक आहे ना काहीतरी.
हे नवीन, नॉर्मली तुम्ही मठाराचं बघितलं असेल, हे नवीन आली यावेळी पायनॅपल वाटी.
ओके,
हे तुम्हाला 480 रुपये डझनला पडते, 500 रुपये डझन, हे 50 रुपयाला पडणार.
छान वाटतं. ओके,
600 रुपये डझन 5 वाटगे आहेत. हे 35-35 रुपयाला वाटगे आहेत.
अच्छा.
420 रुपये म्हणजे आपला सार्वजनिक हळदी कुंकू झाला, मोठी पीस वाटायला, तर ते महिला मंडळाचे असतात, तर त्याच्यात पण
हो हो, चाळीतले हळदीकुंकू असतात, आपण महिला मंडळ ठेवतो, बरोबर. नमस्कार मैत्रिणींनो, मी शिल्पा मोरे, मराठी शिल्पा मोरे युट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, मी आज आलेली आहे ठाणा वेस्टला नागरिक स्टील सेंटरमध्ये आलेली आहे. आता हळदी कुंकूचा सीझन आला, जसे की मकर संक्रांती आता नेक्स्ट महिन्यात, पुढच्या महिन्यात आहे. तर मकर संक्रांतीला वाण देणं हा प्रत्येक महिलेला विचार असतो की काय द्यावं. तर आजचा व्हिडिओ हा स्पेशल मकर संक्रांती स्पेशल व्हिडिओ असणार आहे. व्हिडिओला कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत. ठाणा स्टेशनला यायचं. ठाणा स्टेशनला तुम्ही आल्यानंतर तुम्ही कोणालाही ना ठाणेनगर पोलीस चौकी, बाजारपेठ पोलीस चौकी जी आपली जांभई नाक्याला, ती 2 नंबर पोलीस चौकी तुम्ही कोणालाही विचारा, कोणी सांगेल. अगदी त्याच्या समोरच्या गल्लीतच आपल्याला आज जायचंय नागरिक स्टील सेंटर यांच्याकडे. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला सरळ जायचंय. पहिलं सरळ आल्यानंतर आत घुसताना उजव्या हाताला तुम्हाला यायचंय. हाताला आल्यानंतर तुम्हाला इथे दिसणार आहे आपल्याला नागरिक स्टील सेंटर शॉप. तर ह्या शॉपमध्ये आज आपण व्हिजिट करणार आहे. मैत्रिणी, इथे पब्लिक बघू शकता, बायकांची गर्दी बघू शकता. जसे की आता मकर संक्रांतीला लागणारं, प्रत्येक महिलेला लागणारं वाण काय द्यायचा प्रश्न असतो. तर इथे तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला वाणांचे प्रकार आहेत बघू शकता. भरपूर व्हरायटीचं कलेक्शन तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण बघा. तर चला आता आपण दादाला भेटणार आहोत, संकेत दादाला, तर त्यांच्याशी बोलून आपण एक एक प्राइसिंग बघून घेऊया.
नमस्कार नमस्कार.
दादा, आज काय मकर संक्रांती स्पेशल?
येस, खूप काही वस्तू आली आहे, तुम्हाला मी सगळं दाखवतो.
ओके
हे बघा, हे सगळे रेंज आहे 10 रुपयापासून स्टार्ट आहे.
ओके, अच्छा,
120 रुपये डझनची प्लेट आहे. याच्यात तुम्हाला खूप सारे डिझाईन आहे. 1 2 3 4 5 6 7 8, हे सगळं 10 रुपयाला फक्त.
ते 10 रुपयाला होगे? अरे वा, मस्त.
याच्यामध्ये मग हे प्लेटीज आहेत, हे सगळं 15 रुपयाची रेंज आहे.
अच्छा, या 15 रुपयाचे.
180 रुपये डझन वाली रेंज आहे.
ओके, ही 180 रुपये डझन.
येस, त्याच्यामध्ये हे 240 रुपये डझनची रेट आहे.
ओके,
हे सगळं 20-20 वाले आयटम आहे. असे खूप सारी आयटम आहे, तुम्ही बघू शकता. हे 240 रुपये डझन, 240 रुपये डझन, 240 रुपये डझन.
सगळे 240 रुपयाची आयटम आहे.
अरे वा.
हे आता 300 रुपये डझनची आयटम आहे.
आणि हे पण चांगलं आहे दादा, क्वालिटी पण चांगलं आहे, स्टील एकदम पातळ नाही एकदम मस्त.
हा चांगलं आहे, एकदम अशी पातळ नाही आहे, वाटायला वगैरे मस्त आयटम आहे, दिसायला पण मोठी दिसते.
हा, आणि दिल्यासारखं पण वाटतं छान वाल.
येस, हे सगळं 300 रुपये डझनची आयटम आहे. सगळं 300 रुपये डझनची आयटम आहे.
मस्त.
याच्यात खूप सारी व्हरायटी आहे. मग आपल्याकडे हे डब्बे आहे 300 रुपये डझन, म्हणजे 25 रुपयाला एक डब्बा.
अच्छा, 25 रुपयाला एक डबा.
हो, येस, फक्त 25 रुपयाला.
हे मस्त आहे ना द्यायला. आणि
याच्यामध्ये तुम्हाला करंडे वगैरे पण आहे.
अच्छा, कुंकवाचे करंडे.
360 रुपये डझन. येस, 360 रुपये डझनला.
वाव, आणि युनिक वाटत काहीतरी वेगळं ना सेट मध्ये, छान आहे सेट मध्ये बघा ना किती छान वाटतं एकदम मस्त.
हे काहीतरी नवीन आणि डिझाईन मध्ये.
हे पण छान आहे एकदम.
याच्यामध्ये तुम्हाला अशा पीव्हीडी केलेली वाटी 360 रुपये डझन आहे.
वाव.
स्टीलची आयटम आहे, कोणाला लागणार पण नाही स्टीलची, हे पीव्हीडी केलेलं आहे.
आणि देवाला बरं ना आपलं नैवेद्य वगैरे ठेवायला मस्त, प्रसादीसाठी छान आहे एकदम, खूप सुंदर.
देवाला नैवेद्य दाखवायला वगैरे मस्त आयटम आहे. येस येस. मग आपल्याकडे हे बघा 2 in 1 plates पण आहेत.
अरे वा, हे पावभाजी वगैरे खायला मस्त, मिसळ पाव, पावभाजी, इडली मस्त.
पावभाजी वगैरे 35 रुपयाला आहे, 420 रुपये डझन. हे 360 रुपये डझनला. आपल्याकडे असे धुपे आहे, वाहन द्यायला असे धुपे आहे.
अच्छा, हे वाण द्यायला, हा हे पण छान आहे, धूप बीप दाखवायला ना.
येस, धूप बीप दाखवायला मस्त आयटम आहे. क्वांटिटी घेतलं, 12 पीस घेतले तर 80 रुपयाला पडेल.
अरे वा,
एक पीस 100 रुपयाला, 12 पीस 80 रुपयाला पडेल.
मस्त ना. थोडक्यात जर तुम्ही थोड्यात महिलांना बोलवतात तर एखादी चांगली युनिक आहे आणि दिल्यासारखं पण वाटेल काहीतरी.
येस येस, तर हे काहीतरी युनिक आयटम आहे, दिसायला पण मस्त दिसतं. येस, मग याच्यामध्ये आपल्याकडे व्हाईट मेटलचे चौरंग आहे, हे पण क्वांटिटी मध्ये भेटेल.
वा,
हे 480 रुपये डझन आहे.
मस्त ना, हे छान आहे.
क्वांटिटी घेतलं तर हे 80-80 रुपयाला पडणार.
देवाच्या मूर्त्या वगैरे बसवायला छान आहे.
येस, आणि याचा USP आहे म्हणजे काळा पडत नाही केव्हा पण, लाईफ टाइम गॅरंटी, केव्हाही काळी पडणार नाही.
अच्छा, हे काळं नाही पडणार. अरे वा, छान आहे.
मग आपल्याकडे असं ऍपल कटर आहेत 20-20 रुपयाला.
अरे वा, म्हणजे डायरेक्टली फोडी करून येणार याच्या.
येस, ऍपल कटर आहे.
मस्त.
मग खूप सारे आयटम आहे. असे लोटे वगैरे घेतले तर हे 360 रुपये डझन आहे. याच्यात छोटे घेतले तर 300 आणि अजून छोटे घेतले तर 240 रुपये डझन आहे. मग इकडे आपल्याकडे हल्दी कुंकूचे करंडे आहे. ह्याच्यात हे बघा, हे 4 वाला घेतला, याच्यात पण दोन प्रकार येतात.
अच्छा.
एक तर हे 4 खंडवाला, 1 2 3 4, हा 4 खंडवाला आपल्याला फक्त फक्त 200 रुपये डझन.
अच्छा, 200 रुपये डझन आहेत का हे?
येस, 200 रुपयाला डझन, म्हणजे 20 पेक्षा पण कमीला पडले असं विचार.
मस्त, हे छान वाटले सेट मध्ये.
येस, याच्यामध्ये छोटी साईज पण आहे आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे डिझाईन वेगवेगळ्या भेटून जातील आपल्याला.
येस येस, आता हे घेतलं तर 150 रुपये डझन आहे फक्त, म्हणजे 12.5 रुपयाला एक पडला फक्त.
अच्छा, एक मग हे चांगलं आहे उलट, छान आहे ना दिल्यावर पण.
येस, याच्यात साईज छोटी आहे, हा पण छोटी साईज आहे, सेम याच्यामध्ये छोटी साईज आहे, 150 रुपये डझन.
काहीतरी वापर झाला पाहिजे महिलांचा, बरोबर.
येस येस, मग असं चीज ग्रेटर आहे, प्रत्येक पीसला बॉक्स येणार. हे 300 रुपये डझन आहे, 25 रुपयाला एक पडतो.
ओके, छान पडलं हे.
याच्यामध्ये आपल्याकडे हे पण आहे, हे सगळं पॅकिंग मध्ये 300 रुपये डझन, 25 रुपयाला एक.
हो,
आणि क्वालिटी छान अशी एकदम हे नाही अशी MRP बघायला गेलं लूप लूप येत नाही, क्वालिटी एकदम छान आहे.
म्हणजे प्लास्टिक लुबलुबीत नाही, असं कडक प्लास्टिक मध्ये छान आहे. हो.
मग हे बेस्ट आयटम आहे. हे चीज किसणे 120 रुपये डझनला फक्त, 10 रुपयाला एक पडतंय.
अच्छा, हे छान आहे देण्यासाठी.
आपण बाहेर घ्यायला जातो तर 30 रुपये 40 रुपये देऊन येतो, 10-10 रुपयाला फक्त एक पडणार.
हो, बाहेर महागच आहेत. दादांचं होलसेल असल्यामुळे तुम्हाला इथे रिझनेबल रेट मध्ये मैत्रिणी भेटतंय.
येस येस आता हे बघा, हे डबे आहेत. हे क्वांटिटी घेतलं तर हे 480 रुपये डझनला पडणार.
ओके.
याच्यात एक साईज मोठी घेतली तर 600 रुपये डझन, म्हणजे 40, 50 आणि 60 अशी 3 साईजेस आहे.
ओके, म्हणजे जशी साईज घेणार तशी प्राइस वाढणार तुमची.
हे बघा तुम्ही साईजच्या हिशोबाने हे 3 साईजेस आहे.
हो, तीन प्राइस.
आणि जे पण मी वस्तू दाखवतो सगळं क्वांटिटी मध्ये रेडी भेटणार. याच्यामध्ये पण 3 साईज आहे डब्यांमध्ये पण. हे पण क्वांटिटी घेतली तर 50, 60, 70 असा रेट आहे.
जो रेट तुम्हाला इथे दाखवला तर तोच भेटणार.
डझन घेतला हा तेच रेट आहे. डझन घेतला तर 40, 50 आणि 60, 480, 50 आणि 60 डझन घेतलं तर.
बरोबर. अच्छा.
येस. मग याच्यामध्ये सी थ्रू डबे आहे.
ओके, ह्याच्यामध्ये आपला ट्रान्सपरंट दिसतं पण आणि मस्त.
येस, हे 100 रुपयाला डबे आहेत, ओनली 100 रुपयाला.
अच्छा, 100 रुपयाला वन पीस. मस्त.
त्याच्यात मोठी साईज पण आहे, हे पण 100 रुपयाला.
वाव, हे पण छान वाटतं.
याच्यात हेवी मध्ये पण डबे आहेत, जसे पुरी डबे मी ते दाखवले तर त्याच्यात हेवी मध्ये पण आहे. हे 50 रुपयाला पडणार.
अरे वा, हे पण छान वाटले. आणि डब्याचं क्वालिटी पण छान आहे एकदम.
येस, क्वालिटी ही हेवी क्वालिटी आहे, बघू शकता.
बघा, क्वालिटी चांगली आहे, पातळ नाहीये, एकदम कडक आहे, एकदम छान वाटतं, दिल्यासारखं पण वाटेल.
एकदम पातळ नाही, कडक छान क्वालिटी आहे. हे 50 ला पडतं, हे 60 ला पडतं. याच्यात पण साईजेस आहे.
जर तुम्ही कमी महिला बोलवतात तर देऊ शकता चांगलं काहीतरी.
येस, याच्यामध्ये मग हा डबा, उभा डबा, हा 120 रुपयाला आहे फक्त.
अच्छा, वाव, हा पण छान वाटतंय.
मस्त डबा आहे. याच्यामध्ये पुरी डबा, म्हणजे खूप सारी व्हरायटी. आता हे पण पुरी डबा आहे, 100 रुपयाला पडतो. क्वालिटी एकदम चांगली आहे, फक्त 100 रुपयाला.
मस्त, ह्याची पण क्वालिटी छान आहे, मस्तच आहे.
मग याच्यात हे बघा उरले आहेत, हे 100 रुपयाला येणार डझन घेतलं. जे पण मी रेट सांगतो सगळं डझनचं. हे 100 रुपयाला पडतं, एकदम हेवी आहे. बाहेर गेला गेल्या 200च्या कमीला नाही पडणार, आपल्याकडे फक्त 100 रुपयाला. एक साईज छोटी पडणार, ही 80 रुपयाला पडेल, 100 आणि 80. याच्यात अजून छोटी साईज पाहिजे तर अजून छोटी साईज आहे.
ओके. अच्छा, हे तांबा खाली आहे, तांब्याचं आणि वर स्टील आहे ना दादा?
हे बघा, हे 60, येस, 60 आणि 70 रुपयाला फक्त, 60 आणि 70, पण एकदम हेवी आहे.
ओके, मस्त, खूप सुंदर.
हे सगळं मद्रासचा स्टील आहे, एकदम हेवी आहे,
छान आहे, खूप सुंदर, एकदम मस्तच. नाही कळतं ना क्वालिटी हातात घेतल्यानंतर तुम्हाला कळणार इथे आल्यानंतर.
क्वालिटी एकदम हेवी आहे. मग याच्यामध्ये
दिवे आहेत ना दादा हे?
हे घ्या, 200 रुपये डझनला आहे दिवा आहे,
ओके, हे पण छान आहेत दिवे एकदम ना, वेगवेगळ्या शेप मध्ये.
200 रुपये डझनला. हे पण 200 रुपये डझनला आहे. हे PVD केलेलं आहे सगळं, कॉपर coating, सगळे कॉपर कोटिंग.
अच्छा, हे PVD केलेले आहेत का सगळं? छान आहे.
याच्यामध्ये प्लेन स्टील मध्ये पाहिजे, स्टीलचे पण आहे. आणि तुम्हाला 10, 20, 100 डझन जेवढं पाहिजे असेल तेवढं भेटणार.
ओके, मस्त,
याच्यात पण दिवे आणि करंडे सगळे भेटणार. हा 150 रुपये डझनला पडतो आणि हा घेतला हा 180 रुपये डझनला.
खूप सुंदर ना, खूप छान.
येस, आता अजून
तुमचं महिलांचं बिल्डिंगचं हळदी कुंकू आहे, तुम्हाला क्वांटिटी वाईज पाहिजे असेल तरी ते एकदम रिझनेबल रेट मध्ये भेटणार.
तरी भेटणार. मग असं आपण हे घेतो, हे 50 रुपयाला एक आहे, 600 रुपये डझन अगरबत्ती स्टँड.
ओके, अगरबत्तीच आहे ना?
येस, मी तुम्हाला दुसऱ्या हेवी रेंज मध्ये दाखवणार. हे सगळे हेवी वाटे आहेत. हा आपल्याला 300 रुपये डझनला पडते, 25 रुपयाला एक पडणार. याच्यात साईजेस भेटेल. हे 30 रुपयाला आहे, हे 40 रुपयाला आहे, हे 50 रुपयाला आहे. याच्यात तुम्हाला हेवी मध्ये ऍपल वाटी आहे, हे 360 रुपये डझन आहे. याच्यात मोठी साईज घेतली तर 35 रुपयाला, 420 रुपये.
ही ऍपल वाटी आहे ना दादा?
येस, ऍपल वाटी जाडमध्ये 420 रुपये डझन. हे पायनॅपल वाटी आहे, मस्त आयटम आहे.
वाव, हे मस्त युनिक आहे ना काहीतरी.
हे नवीन, नॉर्मली तुम्ही मठाराचं बघितलं असेल, हे नवीन आली यावेळी पायनॅपल वाटी.
ओके.
हे तुम्हाला 480 रुपये डझनला पडते. याच्यात एक साईज छोटी पण येते, ते 360 रुपये डझनला पडते.
अच्छा,
याच्यात ऍपल प्लेट आहे, 360 रुपये डझन आहे. हे ऍपल प्लेट आहे, हे 360 रुपये डझन आहे. याच्यात मग हे बघा, हे छोटी मी बोललेलो वाटी, हे 360 रुपये डझनला आहे, 30 रुपयाला एक पडतं. याच्यात मठारमध्ये घेतली तर हे 480 रुपये डझनला आहे.
हे जरा वेगळं आहे ना आता काहीतरी, मस्त वाटलंय, खूप सुंदर.
येस, हॅमर्ड मध्ये प्लेट आहे. याच्यात साईजेस अवेलेबल आहे. हे मोठी साईज घेतली तर 60 रुपयाला एक पडते.
अच्छा.
याच्यात अजून मोठी साईज आहे, ती 70 रुपयाला पडते.
ओके.
येस, याच्यात मग हे दहीवडा प्लेट आपण म्हणतो ना, इडली वगैरे खायला दहीवडा, हे 50 रुपयाला एक आहे.
वाव, हे छान आहे ना.
पण हे सगळे क्वालिटी सेलम स्टीलचे एकदम हेवी असते. याच्यामध्ये मग आपल्याकडे ऍपल प्लेटमध्ये पण साईज आहे, हे 50 रुपयाला पडते. याच्यात अजून मोठी वाटी घ्यायला गेले तर ही 50 रुपयाला पडते. याच्यात दहीवड्यामध्ये मोठी घेतली तर हे 70 रुपयाला पडते. मग आतमध्ये आले अजून हे मटार कोपरी, पहिले यायची ना प्लेट पोहे खायला वगैरे, याला आपण मॉडर्न टच दिला.
हो,
याचे हॅमर्ड पण वेगळ्या प्रकारने दिलं आणि हे लेझर केलेलं, हे फक्त 50 रुपयाला पडते. आणि याच्यात एक मोठी साईज आहे, ती 60 रुपयाला पडते.
छान वाटतं ना हे जरा देण्यासाठी पण मस्त आहे, नवीन आहे,
काहीतरी नवीन आयटम आहे, म्हणजे पद्धती जुनी आणि मॉडर्न टच आहे त्याला एकदम.
मस्त.
मग केल्याचे पान बघा, वेगवेगळ्या साईजेसचे केल्याचे पान आहेत.
अच्छा, देवाला आपण नैवेद्य दाखवतो ते ना?
येस, नैवेद्य दाखवायला हे 500 रुपये डझनला आहे आणि हेवी आहे, बघू शकता, बँड होणार नाही किती पण कलेक्शन आहे.
हो, केळीचं पान छान वाटतं, मस्त. हा तेच ना, वर कलेक्शन चांगलं, क्वालिटी चांगली.
त्याच्यामध्ये तुम्हाला मोठी साईज पण आहे, हे 50 रुपयाला पडणार.
ओके.
600 रुपये डझन, 500 रुपये डझन. याच्यामध्ये ट्रे पण आहे, हे 35 रुपीजला ट्रे आहे फक्त, 35 रुपये.
ओके, नाश्ता वगैरे ठेवायला ना, मस्त.
हे नॉर्मली प्लास्टिकची ट्रे पण येत नाही, 35 रुपयाला स्टीलची ट्रे आहे, हे 45 रुपीजला, मोठी साईज आहे.
हो, मस्त.
याच्यामध्ये केल्याचं पान पण आहे मोठ्या साईज मध्ये.
अच्छा, त्याच्यावर अजून मोठी साईज, मस्त.
येस, हे 60 रुपयाला पडतं फक्त, 60 रुपीजला. मग याच्यामध्ये तुम्हाला पावभाजीची प्लेट आहे.
ओके, हे पावभाजीसाठी ना,
येस, 50-50 रुपयाला पावभाजीची प्लेट आहे.
मस्त.
याच्यामध्ये मग तुम्हाला वाडगे अजून हेवी मध्ये पाहिजे असेल तर 60 रुपयाला वाडगे आहेत. याच्यात सगळे साईजेस आणि पीसेस जेवढे पाहिजे तेवढे अवेलेबल भेटणार. मग याच्यामध्ये तुम्हाला खणाची ताट वगैरे द्यायला पाहिजे असेल तर ते पण आहे, 120 रुपयाला पडते प्रॉपर, 120 रुपीजला एकदम, म्हणजे एकदम पातळ अशी नाही आहे, 120ला भेटते एकदम.
वाव, हे छान पडले ना एक, आणि झाड आहे एकदम मस्त, पातळच नाही अजिबात, मस्त.
मग याच्यामध्ये हे बघा, तुम्हाला वाटगे आहेत. हे 35-35 रुपयाला वाटगे आहेत.
अच्छा.
420 रुपये. म्हणजे आपला सार्वजनिक हळदी कुंकू झाला, मोठे पीस वाटायला, तर ते महिला मंडळाचे असतात, तर त्याच्यात पण द्यायला सगळी आयटम आहे.
हो हो, चाळीतले हळदीकुंकू असतात, आपण महिला मंडळ ठेवतो, बरोबर, त्याच्यासाठी द्यायला छान.
हे बघा, नवीन आहे, हे बोये आहे, मोदक चालन 50 रुपयाला फक्त.
अच्छा, ही मोदकाची चाळण आहे ना, ही छान वाटली एकदम मस्तच, ही खूप सुंदर आहे.
येस, 50 रुपीजला फक्त. याच्यात हे बघा, हा पण वाटगा आहे, हे फक्त 55 रुपयाला, 55 रुपीजला.
वाव, 55 रुपयाला. आणि बाहेर तुम्ही हेच जावा घ्यायला 100 आणि 150 रुपये सांगतील एकेकाचे चार्जेस.
याच्यामध्ये हे बघा, डीप बोया, म्हणजे डीप मध्ये राईस वगैरे धुवायला वगैरे फक्त 50 रुपयाला.
ओके ओके, आपण बिर्याणी वगैरे करताना राईस धुवायला छान.
येस, काय पण राईस धुवायला 50 रुपयाला. आणि जाड आहे, म्हणजे किती पण हे केलं तर बेंड होणार नाही असं.
हो, क्वालिटी छान आहे.
येस,
त्यांच्याकडे मेन आहे ना क्वालिटी छान आहे जे स्टीलची ते.
याच्यामध्ये मोठी साईज पण आहे, हे 65 रुपीजला पडतं.
अच्छा, हे छोटे आणि ते मोठे आहे.
हे छोटी आहे, ही मोठी आहे.
ओके, मस्त
हे 65 ला पडणार, हे 50 रुपयाला पडणार, हे 65 ला पडणार.
मस्त, खूप सुंदर.
याच्यामध्ये अजून पण वेगवेगळं, म्हणजे मी जे साईजेस दाखवतो त्याच्यामध्ये साईजेस आहे.
हो,
आता ही छोटी साईज दाखवतो, हे 40 रुपयाला आहे.
ओके,
याच्यात मोठी साईज पाहिजे, मोठी साईज पण आहे.
अच्छा,
50, 60, जसं एक एक साईज वाढत गेले 5-10 रुपये वाढतात.
बरोबर.
मग याच्यामध्ये तुम्हाला हे बघा, येस, नाश्ता वगैरे करायला पण प्लेट आहेत.
अच्छा, प्लेटी पण आहेत.
याच्यात पण साईज आहे, हे 30 रुपीजला. याच्यात एक साईज मोठी घेतली 40, 45 जशी घेणार तशी.
अच्छा, ओके.
मग हे स्टँड वाले मोदक चालन आहे, स्टँड वाला, येस, 120 रुपीजला फक्त.
अच्छा, हे मोदक स्टँड दोन्ही साईडला पकडायला.
आणि जाड आहे, क्वालिटी बघू शकता तुम्ही एकदम.
मस्त.
याच्यात पण साईज अवेलेबल आहे, 1 2 3 4.
क्वालिटी छान आहे. आपण काढतो ना एकदम टोपात ना, त्या पकडायला आपल्याला हँडल पण आहे उलट मस्त पैकी.
याच्यात पण साईज अवेलेबल आहे, 1 2 3 4. तर त्याच्यामध्ये 20-20 रुपयाचा फरक आहे, 120, 140, 160, 180.
ओके, 20-20 रुपये जसं घेऊ तसं आहे.
Yes yes.
मस्तच, खूप सुंदर.
मग तुम्हाला अजून हे एक आहे, हल्दी लक्ष्मी गणेशची ताट आहे.
ओके, हे काय?
क्वांटिटी घेतली तर 40 रुपीजला फक्त.
अच्छा,
याच्यात तुम्हाला लावलेले ताट पाहिजे तर ती पण भेटेल, हे 100 रुपयाला पडते.
ओके.
ती पण डिझाईन आहे याच्यात पण.
पूजा थाळी ना पूर्ण आपल्याला ही.
येस येस, त्याच्यात पण होलसेल रेट मध्ये भेटणार. आता हे गणपती प्लेट आहे,
वाव, हे युनिक आहे ना काहीतरी, मीनाकारी वर्क असतं ना आता हे.
येस, 60 रुपयाला फक्त, मीनाकारी केलेला आहे, 60 रुपयाला.
मस्तच, खूप सुंदर.
त्याच्यामध्ये तुम्हाला चौरंग पाहिजे, चौरंग भेटेल.
अच्छा, मीनाकारी मध्ये चौरंग पण आहे.
येस, 40-40 रुपयाला चौरंग आहे, 50 रुपये.
तुम्ही जसं घेणार तशा प्रकारे तुम्हाला भेटून जाणार.
जशी व्हरायटी तुम्हाला पाहिजे तशी भेटेल. नवीन आयटम आली आहे दिव्यांमध्ये, बॉक्स पॅकिंग मध्ये, पितळेचा दिवा डिझाईन मध्ये. बघा, बेसिक दिवे तर आपल्याकडे सगळे भेटणार. हे तुम्हाला मी नवीन काय आलं ते दाखवतो.
युनिक काहीतरी वेगळं असं नाही का?
येस येस येस, हे आपल्याला 70 रुपयाला पडणार, 70 रुपीजला विथ बॉक्स.
ओके.
त्याच्यामध्ये मग एक नवीन ही आयटम आली आहे, सिंगल आरती करायला वगैरे हँडल मध्ये, हे 80 रुपीजला, मस्त आयटम.
अरे वा, हे छान आहे, छान आहे ना. आणि गाईचं पण हे दिलंय बघ ना, मस्त.
मग आपल्यामध्ये हा हे बघा, याच्यात हे 50 रुपयाला दिवा आहे क्रिस्टल मध्ये, हे 60 रुपयाला, हे 65 रुपीजला पडणार, हे 50ला.
वाव, खूप सुंदर.
प्रत्येक पीसला एक एक बॉक्स आहे, म्हणजे single single packing वाला.
ओके, box packing येणार.
येस.
ओके,
मग याच्यामध्ये बघा, हे करंट आहे, हे आपल्या क्वांटिटी घेतलं तर 80 रुपयाला पडणार. 100 रुपयाला एक पीस आहे, क्वांटिटी घेतलं तर 80 रुपयाला पडतो. मग याच्यामध्ये हे डबल डब्बीवाला करंट आहे, क्वांटिटी घेतला 120 रुपयाला, सिंगल पीस घेतलं तर 140ला पडणार.
वाव, छान वाटतं ना, हे काहीतरी वेगळं वाटलं असं.
येस, हे हाती करंट आहे, 150 रुपीजला क्वांटिटी घेतलं तर, एक पीस घेतलं तर 180 रुपयाला पडणार.
हे गजलक्ष्मी टाईप बोलतात ना, मस्त युनिक, छान आहे.
येस, गजलक्ष्मी टाईप आहे, दिसायला असं डेकोरेशन मध्ये ठेवलं तरी मस्त आहे. आणि या सगळ्या आयटमना एक एक बॉक्स येतं. असं सिंगल डब्बी पण आपल्याकडे 50 रुपीजला फक्त कुंकू ठेवायला.
कुंकू ठेवू शकतो आपण त्यात.
येस. मग याच्यामध्ये आता नवीन आलाय, गाय वासरू देतात गिफ्ट.
ओके.
हे पण गिफ्ट दिलेलं चांगलं असतं.
आणि वासुबारसला आपल्याला उपयोग पण होतो, काहीतरी दिल्यासारखं पण वाटतं.
येस, काय तरी दिल्यासारखं. याच्यामध्ये सिल्वर आणि गोल्डन हे दोन प्रकार आहे आणि साईजेस पण आहे.
बरोबर. अच्छा, दोन प्रकार येणार.
हा 100 रुपयाला पडतो.
ओके.
क्वांटिटी घेतला तर 80 रुपीला पडेल. हा 180ला, क्वांटिटी 150 रुपयाला पडणार.
अच्छा.
Yes. याच्यामध्ये पण सिल्वर वगैरे सगळं आहे. मग दुसरं आपण हे बघितलं असेल, सिंगल वाटी आणि स्पून तर आपल्याला माहितच आहे.
ओके. बरोबर.
याच्यामध्ये आता स्वस्तिकचे दिवे पण आले.
स्वस्तिकचे आहे. वा, हे छान वाटलं ना, मस्तच, खूप सुंदर, मस्त, खूप सुंदरच एकदम डिझाईन.
येस, क्वांटिटी 150 रुपीजला, एक पीस 180, क्वांटिटी 150ला. याच्यात स्वस्तिकवाला पण आहे, याच्यात ओम मध्ये पण आहे. तुम्हाला मी ओम, येस, ओम पण आहे 150 रुपीजला.
अच्छा, ओम मध्ये पण येतं का? वाव, हे पण छान आहे.
सिंगल पॅकिंग येते प्रॉपर वेल्वेटच्या बॉक्समध्ये.
आणि दिल्यासारखं वाटेल ना असं गिफ्टिंग.
नॉर्मली या बॉक्सचे 100 रुपये लागतात, 150 रुपयाला पूर्ण आयटम आहे.
मस्त.
याच्यामध्ये मग सिंगल वाटी आणि स्पून आपण बघितलंय सिल्वर मध्ये, हे 90 रुपीजला फक्त क्वांटिटी घेतलं.
हो, हा. तुम्ही आधी अगदी तुमच्या इथे चार बोलतात ना, 7-8 बायकांना असं बोलवतो आपण, तसं दिला तरी एक चांगलं दिल्यासारखं पण वाटेल आणि त्यांना लक्षात पण राहील प्रत्येक वेळेला की तुम्ही ह्याला दिलेलं आहे, वाण दिले.
येस. मग आता नवीन आहे वुडन मध्ये पण आहे, मी दुपारात दाखवले. हे अगरबत्तीचं स्टँड आहे.
ओके, हा. अगरबत्तीचं स्टँड म्हणजे कचरा बाहेर पडणार नाही, सगळा कचरा ह्याच्यात येणार.
येस, परत ना हे पण आता काहीतरी नवीन नवीन आता गिफ्ट आहे. हे फक्त 120 रुपयाला आहे. त्याच्यामध्ये अगरबत्तीचं उभं स्टँड पण आहे.
ओके, हा, ह्याच्यात उभं केलं की झालं.
येस, हे 150 रुपयाला आहे फक्त.
ओके,
बाहेर घ्यायला गेलं 250-300 रुपयाला भेटतं.
बरोबर, बाहेर तेवढी रेंज पण आहे.
येस. मग आपल्याकडे हे व्हाईट मेटलचा हे दिवा 150 रुपयाला क्वांटिटी घेतला तर.
ओके,
हे लोटा पण 150 रुपयाला. म्हणजे मी नॉर्मली जे वस्तू 150च्या आतमधली रेंजची आहे ती सगळी दाखवतो.
बरोबर.
हे पण आहे, हे पण 120, 150 याच्यात 2-3 साईजेस अवेलेबल आहे.
ओके, कुंकवाचंच आहे ना?
सगळ्यात लहान साईज येस 120 पासून स्टार्ट आहे. त्याच्यामध्ये हे घेतलं तर हे पण आहे व्हाईट मेटलमध्ये आंबा कोरिया.
अरे वा, मस्त
येस, 80 रुपीजला पडतं फक्त. मग हे बघा, इकडे पण खूप सारे आयटम आहे, तुम्ही बघू शकता.
मस्त, भारी.
हे स्पून आहे 480 रुपये डझन. हे सगळं हेवी क्वालिटी मधले, ते साधे स्पून नाही आहे. हे 480 रुपये डझन वाले, हे 600 रुपये डझन, म्हणजे वेगवेगळे प्रकारचे स्पून आहे. हे सगळं क्वांटिटी मध्ये भेटेल. हे आपण स्टँड बघितला, याच्यात साईजेस आहे.
हो,
हा दिवा बघितला, हा 70 रुपयाला दिवा आहे.
मग याच्यामध्ये हे आपला कोकोनट आपण ड्रायफ्रूट कटर आहे.
अच्छा, ड्रायफ्रूट वगैरे सगळे आपले कट होतात बारीक पायाचे.
ड्रायफ्रूट वगैरे करायला, येस, 100 रुपयाला फक्त.
ओके.
हे मग आपल्याला भोगथाली सेट आहे. हे 250 वाली आहे, हे 100 वाली आहे, 80 वाली आहे, 120 वाली आहे.
ओके.
याच्यात प्लेटीज आहेत 40, 50, 60.
देवाला नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी वगैरे.
येस. हे करंडे आहेत 50-50 रुपयाला पितळेचे. हे पण 50 रुपयाला आहे, हे पण 50 रुपयाला आहे, हे 55 रुपयाला.
करंडी पण जरा वेगळे वाटते डिझाईन है ना, काहीतरी युनिक आहे असं.
येस, वेगवेगळ्या प्रकारच्या खूप व्हरायटी आहे. अगरबत्ती प्लेट आहे 100 रुपयाला, मोठा करंडा घेतला 120ला. अशात हे बोट करंडा आहे, हे आंबा करंडा आहे, असे खूप व्हरायटी, शंख करंडा, पाण्याच्या शेपमध्ये वेगवेगळ्या शेपचे आहेत.
ओके. पानाच्या शेप मध्ये पण आहेत, मस्त वेगवेगळे.
हे सगळं आपल्याला 130 पासून स्टार्टिंग आहे. मग जसं घेतलं 130, 150, 200 जशी घेणार तशी व्हरायटी आहे. मी तुम्हाला हेवी रेंज मध्ये अशी हांड्या दाखवतो, म्हणजे हे बचत गटासाठी किंवा कमी लोकांना द्यायचं असेल आणि आपलं बजेट असेल तर अशी हे मठार हांडी आहे, फक्त 180 रुपीजला आहे.
बचत गटांच्या बायकांसाठी खूप मस्त ऑप्शन आहे हा.
येस, त्याच्यात साईजेस सगळे अवेलेबल आहे.
त्या चाळीतील तुमचा ग्रुप आहे तरी पण.
अच्छा, हे घ्यायला घेतलं हे 300 रुपीजला पडतो, मोठी साईज आहे. त्याला गॅसवर ठेवू शकतो काय बनवायला किंवा फ्रीज मध्ये ठेवायला.
मस्त. आणि क्वालिटी पण बघू शकता आतमध्ये एक नंबर आहे क्वालिटी, छान आहे आणि मटेरियल चांगलं आहे.
क्वालिटी एक नंबर, सेलम सील आहे, प्युअर, लाईफ टाईम गॅरंटी. केव्हाही चिरलं तर बदली करून नवीन स्टील भेटणार, लाईफ टाईम गॅरंटी.
मस्त, खूप सुंदर.
याच्यात एक हे शेप आहे, एक हा शेप आहे, याच्यात पण साईजेस भेटून जाईल.
ओके.
एक हा शेप आहे, याच्यात पण साईजेस भेटून जाईल.
अच्छा.
आणि एक तुम्हाला मी कॉपर कोटिंग मध्ये पण दाखवतो. मग तिथपर्यंत हे बघा, हे रेडियस स्पॉट आहे, नवीन आयटम आहे.
अच्छा, हे जरा काहीतरी वेगळं युनिक नवीन काहीतरी ना, छान आहे.
हा 220 ला. याच्यामध्ये कमी रेंज मध्ये पण एक आयटम आहे सेम अशी, हे 120 ला पडतं.
अरे वा, मस्त.
एअर टाईट डबा आहे एकदम.
हे दाखवून दिलं की आपण मस्त पैकी, खूप सुंदर,
येस, याच्यात पण साईजेस अवेलेबल आहे. 120, हा 140 ला आहे. याच्यात मोठा घेतला तर 160 ला आहे.
छान आहे ना.
असं वेगवेगळे
हेच बाहेर मार्केटमध्ये दादा जास्त रेट आहे त्याचे.
म्हणजे बाहेर घ्यायला घेतलं तर तुम्हाला 160च्या खालती भेटणार नाही.
ओके.
याच्यात मग हेवी मध्ये डबे, पुरी डबे हेवी क्वालिटी मध्ये. हा येस, हे 120 ला आहे.
अच्छा, टिफिन वगैरे आपण ना, मस्त.
किंवा लहान मुलांचा काय गिफ्ट असला म्हणजे रिटर्न गिफ्ट द्यायला वगैरे पण डबे आहेत, असे किड्सचे प्रिंट केलेले त्याच्यासाठी पण आहे.
ओके. हा, ते पण छान आहे. या लहान मुली आपण पुसतो नाही का, तेव्हा पण लहान मुलींना देण्यासाठी छान आहे.
येस, 150 रुपीजला डबा आहे.
मस्त.
येस, मग तुम्ही याच्यामध्ये खूप व्हेरायटी आहे. चॉपर देऊ शकता. चॉपर द्यायला तर तुम्हाला 85 रुपीज पासून स्टार्ट आहे.
ओके.
85 ला चॉपर आहे, कोकोनट स्क्रॅपर आहे, 150 150 रुपये, 150 रुपयाला आहे.
अच्छा, खोबरं बारीक किसायला. हा.
असं चॉपर आहे. पुश चॉपर घ्यायला घेतलं तर हे 195 ला पडणार.
अच्छा, हे बारीक होतं सर्व.
क्वांटिटी येस, 195 ला पडतं. असं खूप सारी आयटम आहे. मग तुम्हाला मी आता इकडे हे बघा, हे कॉपर कोटिंग मध्ये पण हांडी आहे, याच्यामध्ये पण साईजेस अवेलेबल आहे.
अच्छा. अच्छा, हे कुठलं कोटिंग आहे दादा? कॉपर.
हे पीव्हीडी कोटिंग असते.
अच्छा, PVD coating.
Yes, याला स्क्रॅचेस पडत नाही, स्क्रॅच फ्री आहे, काळा पडत नाही.
अच्छा, हा.
असं म्हणजे बाहेर ठेवला की लोकांना वाटतं तांब्याचा आहे, पण आतून स्टीलचा आहे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे याच्यात तुम्ही दही वगैरे काय पण ठेवू शकता.
ओके, काय युनिक आहे ना आकार, काय शेप छान आहे याचा.
युनिक आयटम आहे. याच्यामध्ये पण साईजेस भेटते. एक आकार असं पण आहे, याच्यामध्ये पण साईज आहे.
ओ,
हा आपल्याला 240 पासून स्टार्ट आहे.
छोटासा ना, एकदम नाजूक.
येस, 240 पासून स्टार्ट आहे. याच्यात 7, 8, 9, 10 अशी तीन साईज येते.
मस्त, शेप छान आहे.
याच्यात 9 नंबरची साईज पण घेणार.
वाव,
हे. आणि याच्यामध्ये सर्विंग साठी पण मस्त आहे.
सर्विंग साठी पण आपण ठेवू शकतो.
दही करा,
छान आहे. हो, दही पण आपण जमवू शकतो याच्यामध्ये.
तूप ठेवा, काही ठेवा, त्याच्यासाठी पण मस्त आहे.
मस्त, खूप सुंदर.
मग दुसरी एक आयटम आता आम्ही आणली आहे तासला. हे मटार तासला आहे, तुम्ही बघू शकता.
ओके,
जवळजवळ 450 ग्राम वजन आहे एकचा, म्हणजे अर्धा किलो वजन आहे.
आणि जड आहे वजनाला.
येस, फक्त 180 रुपीजला पडणार आपल्याला.
भारी.
एकदम हेवी 180 रुपीजला, म्हणजे छोटी कमी भाजी करायला वगैरे एकदम मस्त कामाला आहे. मग येस, आता घेतल्यानंतर करणार.
वस्तू हातात घेतल्यानंतरच कळते बघा.
आणि बघू शकता तुम्ही की खूप सारी व्हेरायटी आहे, तुम्ही या.
नक्कीच एकदा आपल्या हक्काच्या नागरिक स्टील सेंटरला व्हिजिट करा.
येस, तांब्याची ग्लास झाली, पितळेची ग्लास झाली, ग्लासामध्ये पण ऑप्शन आहे.
अच्छा, ग्लासांमध्ये पण आपल्याकडे ऑप्शन्स आहेत. मस्त.
बॉटल झाले तांब्याचे, म्हणजे काय बजेट गटासाठी. ट्रायप्लायचं तर आपल्याकडे आहेच आहे, 600 rupees kg only.
Okay.
आणि हे पण हे क्वालिटी आहे. नॉर्मली तुम्हाला बघा बाहेर 500 रुपये किलो मध्ये पण आयटम भेटणार, पण ती ही क्वालिटी भेटणार नाही.
अच्छा,
हे जे क्वालिटी आहे, हे जे जाड आहे, ती क्वालिटी ती भेटत नाही. ते क्वालिटी, हे जे क्वालिटी आहे, हे प्रॉपर तुम्ही ब्रँडेड कंपनी घेतात ती क्वालिटी आहे,
आणि ह्यातलं जेवण आहे ना चांगलं आहे. जसं आपण अल्युमिनियमच्या ह्याच्यात जेवण करतो ना, त्याच्याने कॅन्सर सारखे ना खूप आजार पण आहेत, ते नाहीसे होतात.
चांगलं आहे.
हे ह्याच्यातलं जेवण आहे ना कधी पण चिकटत नाही, जळत नाही.
येस,
त्यामुळे आपल्या ह्याच्यातले कण जे असतात ना ते आपल्या शरीरात जात नाही. त्यामुळे होणारे जे काही आजार आहेत ना ते आपल्याला होणार नाही. आणि खूप सुंदर आहे ट्रायप्लायचं भांडी.
तर याच्यामध्ये पण तुम्ही वाटायला पण घेऊ शकता. म्हणजे आता ही कढई नॉर्मली तुम्हाला 550-600 पर्यंतच पडणार. बाहेर घ्यायला येस तेवढा बजेट असतो.
आणि बचत गटाच्या बायकांसाठी चांगलं ऑप्शन आहे ना हे, या मंडळांचा हळदी कुंकू वगैरे.
हे बाहेर घ्यायला जातो तर 1200-1300 रुपयाला देतात. त्याच्यामध्ये तुम्हाला खूप काही आहे. जे हनीकोमची भांडी वगैरे आहे, त्या हनीकोम मध्ये 70% तवे, फ्राय पॅन सगळे आहे.
ओके, हनीकॉमचे तवे पण आहेत. हनीकॉम मध्ये कड्या आहेत, तुम्ही पितळीमध्ये बघू शकता.
पितळमध्ये आयटम, हँडल लंगडी, नवीन सगळे आयटम आहे.
खूप सुंदर, मस्त.
हे नवीन हँडल वाली आले, साईडला हँडल आहे विथ लीड,
ओके, ह्याच्यात बिर्याणी वगैरे मस्त होईल.
बिर्याणी करायला वगैरे.
खूप सुंदर, मस्त.
तसं खूप काही आयटम आहे. तुम्ही एकदा शॉपवर पर्सनली व्हिजिट घेतला की तुम्हाला आयटम हे कळणार. बाकी तुम्हाला काय पण ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर त्याच्यासाठी मी नंबर दिलेला आहे. नंबर आहे 8655589422. आणि बाकी तुम्हाला जे ॲड्रेस वगैरे ते सगळं ताई कॅप्शन मध्ये टाकणार आहे, तर तुम्हाला प्रॉपर येता येईल असं.
तर मैत्रिणी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला? नक्की आवडला असणार ना? जर आवडला असेल तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि अवश्य एकदा नक्कीच आपल्या हक्काच्या नागरिक स्टील सेंटर ठाणेला व्हिजिट करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.